या ठिकाणी राजकारणी दिसत आहेत. आपल्याबरोबर आता शेवगावकरांच्या मतदारांच्या नेमका काय प्रतिक्रिया आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्याकडे शेवगावमधले या ठिकाणी व्यापारी आहेत, निव मतदार आहेत. आपण त्यांचे काय समस्या आहेत शेवगावमध्ये किंवा काही विकासाची कामं किंवा जे तुम्हाला
नेमकं कसं आव्हान असणार आहे? तुम्ही भाजपचे प्रदेश सरचिटणीस राहिला आहात आणि ऐन टायमाला निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला उमेदवारी नाकारली गेली. या आव्हानाकडे कसं पाहतात आणि हे एवढे सगळे प्रस्थापित आहेत तर तुम्ही हे आव्हान कसं पेलणार आहात?
<clears throat> मी हे आव्हान जनतेच्या भरोश्यावर पेलणार आहे. शेवटी माझं लोकांमध्ये एक पंचवीस वर्षामधलं काम आणि लोकसंपर्क याच्यावर मी हे आव्हान पेललेलं आहे. आता हे जनतेच्या कोर्टात लढाई सुरू झाली, ही कसोटी आता जनतेमध्ये आहे. मला शंभर टक्के गॅरंटी आहे की शेवगाव शहरातला नागरिक हा सुज्ञ नागरिक आहे. आजच्या परिस्थितीला जर पाहिलं तर लोकांमध्ये काम करणारा, शेवगावमध्ये बदल करणारा, शेवगावमध्ये डेव्हलप करू शकतो अशी भूमिका लोकांमध्ये माझ्याबद्दल आहे. मी बाकीच्या कोणता उमेदवार कच्चा पक्का काही बोलणार नाही, पण निश्चित मी दिलेलं आत्तापर्यंत राजकीय सामाजिक जीवनामधलं हे योगदान याचं फळ जनता देईन असं वाटतं.
पंधरा वर्ष भाजपची सत्ता होती, तुम्ही भाजपचे एक घटक राहिला आहात, तर मग पंधरा वर्षामध्ये अशी कुठली कामं पालिकेच्या माध्यमातून झाली का आणि कुठली कामं पेंडिंग राहिली आणि स्थानिक भाजप नेतृत्वाने तुम्हाला नेमकं कशामुळं डावललं? त्यांचा वैयक्तिक काही रोष होता किंवा अरुण मुंडे हे आपल्या राजकारणात अडसर ठरू पाहतायत याच्यामुळे तुमची उमेदवारी कापली, काय वाटतं?
नाही, मी स्थानिक नेतृत्व ज्या पद्धतीने काम करतं आहे त्याचं उत्तर जनता देणार आहे. कारण काय आहे, मला का डावललं हा प्रश्न खरा जनता जनतेमध्ये उपस्थित जनता करू राहिली. मी तर गेले पंचवीस वर्ष झालं प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शेवगावमध्ये कुणाचं पारडं जड आहे, कोणती पार्टी मजबूत वाटते, नगराध्यक्ष कोण होईल, काय वाटतं?
सध्या अजून काहीच वाटत नाही ना.
अजून काही वाटत नाही.
हां.
अजून निवडणुकीत म्हणजे प्रचारात रंगत यायची.
हां.
पण काय समस्या आहेत शेवगावकरांच्या?
समस्या पाण्याची समस्या फक्त, दुसरं काय.
पाण्याची समस्या आहे. बरं, अजून?
हा, पाणी जास्त विसर येतं जास्त.
अच्छा, बरं बरं. कोणती पार्टीनी सत्तेत येऊ शकते असं काही सध्या तरी सांगू शकत?
सध्या काही नाही वाटत.
पण वरिष्ठ नेतृत्व प्रदेशाध्यक्ष असतील, मान्य बाव प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा माननीय बावनकुळे साहेब असतील, यांनी मला तुझं तिकीट फायनल केलेलं असून तुला उमेदवारी देत आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील यांनी सूचना दिल्या होत्या.
परंतु लोकप्रतिनिधीच्या हट्टापायी पार्टीने निर्णय बदलला. शेवटी माझं पंचवीस वर्षाचं योगदान पणाला लावावं लागलं आणि मला शिवधनुष्य म्हणजे श्रीरामाचा धनुष्यबाण मला घ्यावा लागला. त्याच्यात आनंदच आहे. अहो, ज्या नावाने पार्टी आमची चालती, ज्याचं नाव घेऊन पार्टीत उत्साह निर्माण होत असतो, जे श्रीरामाबद्दल आम्ही कधी बी जय श्रीराम म्हणून पार्टीचं घोषवाक्य आम्ही देतो, त्या रामाचा धनुष्यबाण माझ्या हातात आलेला आहे. त्याच्यामुळे निशाणा कोणावर साधायचा साधू.
हे पक्षनेतृत्वाच्या वरिष्ठ नेत्यांना तुम्ही सांगितलं की अ, मी पंचवीस वर्षाला भाजपसाठी दिलेले आहेत, मी संघाचं काम केलेलं आहे, असं असताना तुमची एका पंचवीस वर्ष ज्याने पक्षासाठी काम केलं अशा उमेदवाराची अ, उमेदवारी कापणं हे पक्षनेतृत्व मी कळवलं होतं, काय प्रतिक्रिया?
दुर्दैव असं आहे की आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये कोण किती वर्षापासून काम करतं त्याची वहीच नाही आहे.
शेवगाव नगरपालिकेचं आज निवडणुकीच्या प्रचाराचा रणधुमाळी सुरू झालेली आहे.
हा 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 हा
राष्ट्रवादी अजित पवार, राष्ट्रवादी शरद पवार, भाजप आणि शिवसेना शिंदे गट असे चार प्रमुख पक्ष आता इथं लढत आहेत.
हो. हम्म.
काय वाटतं याच्यामध्ये कुणाचं पारडं जड आहे, कोण सत्तेत येऊ शकतं आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल तुमचं मत काय?
आता आम्हाला वाटतं जो गावचा विकास करेल त्याला मतदान करावं.
गावचा विकास, शहराचा विकास करेल त्याला मतदान.
हा हा जो गावचा विकास करील, जो उमेदवार आम्हाला गावचा विकास करण्यासारखा दिसेल त्याला मतदान करू.
हां, मग इथून मागं भाजपचं सत्तेत होती इथं पालिका, याच्यात काहीच नाही झालं, काहीच नाही, विकासच नाही.
अहो कुठं पंधरा वर्ष कुठं काय झालं गावच्या पाण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न वीस वीस दिवसाला पाणी, मग त्या पा- पाणी हे पहा रोड कसे अतिक्रमण.
काय समस्या आहेत शहरात तालुक्यात? बरं, अजून काय समस्या आहेत? अतिक्रमण.
हा खरं आहे का?
बरं बरं.
हे महत्वाचं आहे.
हे इथं आता आता मला सांगा, या चार प्रमुख पक्षाचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
हा, आज आमचे जुने अरुण पाटलाची मंडळी उभं राहिले, नंतर आमचे नवाबकाजीची सून आहे जुने, त्यांचे सून आहे.
कोण आहेत? बर. हां हां
त्याच्यानंतर आता एक ते फलकेचे फलके म्हणून आहे भाजपकडून, आणि ते शिवसेने मग ते भाजपतून शिवसेनेमध्ये आता आले ते उमेदवार आहे, ते एक उमेदवार आहे.
हम्म. बरं, अजून? बर, काय कोण कोण सत्तेत येऊ शकतं, कोण येतो येऊ शकतं?
हां, अरे गावात आता विचित्र परिस्थिती सांगता येणार नाही.
बरं, तरी पण कुणाच्या बाजूने खरी रंगत कोणा कोणत्या पक्षात असेल काय वाटतं?
तुम्हाला एक सांगतो, गावात रंग राष्ट्रवादी भाजप.
राष्ट्रवादी भाजपमध्येच होईल निवडणूक. बरं. शेवगाव नगरपालिकेमध्ये कुठली पार्टी सत्तेत येऊ शकते किंवा कोणाचं पार्ट जड आहे नगराध्यक्ष पदासाठी, काय वाटतं?
न- नगराध्यक्ष प पदासाठी सध्या चार जण उमेदवार रे रेसमध्ये आहे.
कोण आहेत?
एक अरुण पाटील, अ, एजाज काझी, अ, अरुण मुंडे आणि रिंकू फडके.
हम्म. हं.
या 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 याच्यामध्ये अरुण पाटलाचं पारडं जड आहे आणि याचं अरुण मुंडेचं दोघात फाईट होईल.
बरं, काय वाटतं कोणाचं पारडं जड? अरुण पाटलाचं पारडं जड. अरुण मुंडेचं पारडं जड आहे. अच्छा, दोघांची फाईट होऊ शकते.
हो.
बरं बरं आ, इथं शेवगावच्या काय समस्या आहेत?
शेवगाच्या समस्या लई आहे. पन्नास वर्षापासून पाणी, गटरी, नळ हे समस्या आहे.
हं, हं,
दिवा बत्ती हे काहीच नाही, जसं आहे तसंच.
हं. काय बरं बरं म्हणजे भाजप सत्तेत होती, काही कामं नाही झाली?
काय नाही, भाजप नाही का राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही, कुणी काही केलं नाही पन्नास वर्षात.
अच्छा.
हा ही समस्या अशीच आहे. ग- पाणी नाही, प- प- पाणी येतं प- प- पंधरा दिवसाला, ब- गटरी काढतात महिन्याला.
हं, हं.
बाबा असे हाल आहे पाण्याचे. त्याच्यामुळे इथं काय स- समस्याकडे कुणी लक्ष देत नाही.
तुम्ही कोणाच्या बाजूने?
आम्ही जे आपलं कामं येईल आम्ही त- त्यांच्या बाजूनी.
ठीक.
मग ते जर मी भांडत असेल, माझं पाणी योजनाची ही योजनाचा आराखडा आणि डिस्ट्रीब्युशन लाईनची ही जी आराखडा आहे ही चुकीचा झालेला असून याच्या सुधारणा करा, हे जर मी म्हणत असेल आणि त्याच्याबद्दल मी दोषी असेल तर मी दोषी आहे. मी जर लोकांना पाणी भविष्यामध्ये ह्या आराखड्यामुळं येणार नसेल आणि योग्य आराखडा करा असं म्हणत असेल आणि यामुळं मी दोषी असेल तर मी दोषी आहे. शेवटी ह्या गावाबद्दल मला तळतळ राहणार आहे. आता मी भारतीय जनता पार्टीत आधी देश मग पार्टी मग मी हे नेहमी ऐकत होतो आणि भारावून गेलतो. आज त्याबद्दल मला आदर आहे, पण आता देश पार्टी आहेच, पण हे गावाचं इलेक्शन आहे. मग ह्या गावाबद्दल जर ही भूमिका मी घेणार असेल आणि मी ही भूमिका गावाबद्दल का घेतली म्हणून प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल तर मी चुकीचा आहे तर चुकीचा आहे. शेवटी आपल्या गावासंदर्भात आपण काम केलं पाहिजे. हे पाण्याचा प्रश्न तर आहेच मोठा, याच्यापेक्षा वेगळे प्रश्न आहे. आमच्या शेवगाव नगरपालिकेची नगरपालिका शेवगावपासून तीन किलोमीटर बाहेर आहे. हे माझ्या मते जगात पहिलं गाव असणार आहे. महाराष्ट्र देश सगळं सोडून द्या, जगात की जे हार्ट असतं गावाचं ती.
अ, तुमचं नाव, तुम्ही कुठल्या पदासाठी उभा आहात आणि तुम्हाला नागरिकांचा किंवा अ, इथल्या मतदारांचा कसा अ, प्रतिसाद मिळतोय? कारण पहिल्यांदा अ, नवीन पक्षाची शिवसेना शिंदे गटाची इथे एंट्री झाली आहे, काय वाटतं?
माझं नाव माया अरुण मुंडे.
हं,
मी नगराध्यक्ष म्हणून शिवसेनेचं पहिल्यांदाच अ, तिकीट घेत मिळालेलं आहे.
हं,
जनतेचा तसा प- पूर्ण प्रतिसाद चालू आहे, कारण की दहा वर्ष जिथं काम केले त्याच्यामुळं जनता आम्हाला नावानिशी ओळखती.
हं.
पक्षासाठी जनता आम्हाला.
आदमने शिवदत्त.
बरं.
अ, पालिकेचे इलेक्शन लागलंय, कोणत्या अ, भाजप, राष्ट्रवादीचे दोन गट आणि शिवसेना शिंदे गट, काय वाटतं कोणती स- कोणाची सत्ता येऊ शकते शेवगाव शहरात?
शेवगाव शहरामध्ये सध्या तरी आता कोण कोणाचं आहे हे समजा नाही सध्या.
समजा नाही.
हा, पहिली तर गोष्ट.
बरं, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहेत?
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अरुण पाटील लांडे, अरुण भाऊ मुंडे साहेब, त्यांच्या पत्नी आहेत, अजून बरेच जण आहेत.
हम्म. हा हा बर, काय वाटतं, मागे पंधरा वर्ष भाजपची सत्ता होती, शेवगावात काही कामं झाले का?
हो,
समस्या कोणत्या आहेत?
कामं झालेत. पाण्याची समस्या होती, पाण्याची समस्या होती, ती समस्याचं निवारण होत आहे सध्या.
पाण्याची समस्या. बर, कोण नगराध्यक्ष होईल शेवगावकरांच्या मनात नेमकं कोण?
हो, शेवगावकरांच्या सध्या तरी सांगणं मुश्किल आहे, कारण टफ फाईट बसेल या बारीला.
बर, कोणात होईल tough fight?
Tough fight Arun Patil Lande आणि अजून दुसरं तरी दोन मध्ये कुणी एवढं जास्त नाही दिसत.
पण अजून त्यांना ऑपोजिशन असेल ना कुणीतरी?
ऑपोजिशन आहे ना,
यांना सक्षम लढत देणारा व्यक्ती कोण?
सक्षम लढत देणारा सध्या तरी मायाताई मुंडे.
मायाताई मुंडे.
हो, हा, दोघात टफ फाईट होऊ शकते.
दोघात टफ फाईट होईल. बर
मतदान करणार नाही आहे, नावामुळं कामामुळं आमच्या मतदान करणार आहे.
अ, शेवगाव शहरामध्ये अ, जो काही विकास करायचा आहे, नगराध्यक्ष कोण होईल, काय होईल, कुठल्या पार्टीचा होईल हे आता जनता ठरवेल. परंतु तुमच्या डोळ्यासमोर असं काही व्हिजन म्हणजे विकासाचे काही कामं की शेवगावमध्ये ही बदल घडायला पाहिजेत, काय वाटतं?
बदल घडायला पाहिजेतच नक्कीच. आता इथं बारा वार्ड झालेले आहेत. सर्वप्रथम आम्ही पाण्याचा प्रश्न झाल्यानंतर प्रत्येक वार्डात महिलांसाठी एक ग्रुप तयार करणार की जेणेकरून लेडीज पटकन त्यांचा प्रश्न मांडू शकतील. आता बरेच वार्डात फिरताना घंटागाडी लवकर येत नाही आहे, प्रत्येक ठिकाणी थांबत नाही किंवा पाणीचा टायमिंग नाही आहे, इथं वेळ नाही आहे, बायकांना कुठं जायचं असेल तर अडचण येतात, लग्न असो कुठं कार्यक्रम असो एक जण घरीच राहावं लागतं. हे खूप लेडीजसाठी महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांकडे अगोदर आम्ही लक्ष घालणार आहेत.
चैतन्य दिलीप कांबळे.
बरं बरं बरं. आता भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी शरद पवार, कोणा कोण सत्तेत येऊ शकतं, काय वाटतं?
शिंदे गट.
शिंदे गट.
हो.
बरं बरं. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहे?
अरुण भाऊ मुंडे.
अजून
अजून रिंकू भाऊ, रिंकू भाया पलके, आणखीन विद्याते गाडेकर आहे, ते अपक्ष म्हणून आहे.
हां,
अजून अरुण भाऊ लांडे पाटील,
कोण कोण नगराध्यक्ष होईल शेवगावचा?
अरुण भाऊ मुंडे.
हां, नाही, अरुण भाऊ काही काम आहे का किंवा त्यांनी कोणते कामं केलेत का?
ते नगरसेवक होते, त्यांच्या काळात त्यांनी बरेच कामं केले, रात्री अपरात्री नाही का, मग सगळ्या गरीब गोरगरीब जनतेच्या मदतीला धावून जायचे.
बरं, तुमच्या वार्डात कुणाचं म्हणजे जास्त हे फोकस कुणाचं आहे, म्हणजे कोणत्या पक्षाचे?
रोहित रोहित भैया कातोटे, शिंदे गटाचे.
शिंदे गटाचे.
हो,
अच्छा, शिंदे गट सत्तेत येऊ शकतं इथं?
शंभर टक्के शंभर टक्के.
येऊ शकतं, शेवगावकरांच्या मतदारांच्या मनात नेमकं काय?
शेवगावकरांच्या मा लाडकी बहीण योजनेमुळे शिंदे गटच.
नगराध्यक्ष.
नगराध्यक्ष अरुण भाऊ मुंडे.
माझं नाव शोएब शेख.
ठीक, बरं. आता पालिका इलेक्शन लागलंय शेवगावमध्ये, अं, राष्ट्रवादीचे दोन गट आहेत, भाजप आणि शिवसेना शिंदे गट.
बरोबर बरोबर आहे.
कोणती पार्टी सत्तेवर येऊ शकते?
राष्ट्रवादी अं, शरद अजितदादा शरद पवार यांची.
अजित दादा शरद पवारांची राष्ट्रवादी सत्तेवर येऊ शकते.
हो, राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्तेवर येऊ शकते.
भाजप पंधरा वर्ष होती ना सत्तेवर.
एकदम बरोबर आहे. पण आता तुम्ही जर पाहिलं, शेवगावचे मूलभूत प्रश्न जे आहेत, आमच्या इकडे गटार नाही, रोड नाही, त्याच्यानंतर आता अतिक्रमण करून प्रशासनाने नेमकी काय सिद्ध केलंय हे प्रशासनाला विचारायची वेळ आली.
हा. हम्म.
आमच्यासारख्या सर्वसामान्य हातावरच्या असणाऱ्या रोजगारांना हे विचारायची वेळ आली. आज माझी इथं दुकान होती आशिया मोबाईल म्हणून, आज अतिक्रमण करून ॲक्च्युली नऊ महिन्याच्या वर झालेत जवळपास. पण आज तुम्ही जर पाहत असाल तर एक कॅमेरा जर रोडवर फिरवला तर अक्षरशः ट्रॉफिक एवढी जाम आहे. मग प्रशासन किंवा आपण म्हणूया आमदार साहेब काय करतायत? अतिक्रमण काढून आमच्यासारखे लोकांवर त्यांनी हात रस्त्यावर आणलंय. आज आज प्रपंचाचा खूप मोठा प्रश्न आहे. आमच्या कोणताही व्यापारी संकुलन म्हणजे गाळ्यांचं कुठलंही एक संकुलन सुद्धा नाही आहे. म्हणजे जिल्हा परिषद पाठीमागे शाळा आहे, याच्या दोन तीन वेळेस प्रस्ताव टाकून पण कोणतेही पाठ पुरवठा ह्याचा केलेला नाही.
नाही, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण कोण आहेत?
नगराध्यक्षाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून रिंकू फलके यांची पत्नी आहे आणि दुसरे जे आहेत रा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट विद्याताई अरुण पाटील लांडे आहेत आणि माननीय खासदार चंद्रशेखर नाही शरद पवार शरद पवार गटाचे एजाज परवीन एजाजभाई काझी तो तर या चिन्हावर ते आहेत. आणि शिंदे गट, शिवसेना शिंदे गट ते अरुण मुंडे यांचे मिसेस, मला नाव माहीत नाही, आशा मायाताई मुंडे, हा सॉरी मायाताई मुंडे अशा ते आहेत.
मायाताई मुंडे. ठीक आहे. पुन्हा नगराध्यक्ष पदासाठी शेवगावकरांचे पसंती आहे, कोण होऊ शकतं नगराध्यक्ष नगराध्यक्ष पुन्हा टफ फाईट होईल, काय वाटतं?
मला असं वाटतंय का बुवा अजितदादा गट आणि शिंदे गट या दोघात टफ फाईट होईल असं मला.
भाजप सत्तेत येऊ शकत नाही असं वाटतं तुम्हाला?
आता सत्तेत तर भाजपने यायला पाहिजे, कारण दिल्ली से गल्ली से लेके दिल्ली तक भारतीय जनता पार्टी आहे.
अच्छा.
गेल्या ह्याच विकासाच्या मुद्द्यावर जरी मी जातीने मुसलमान असेल तर मागच्या पाच वर्षाला खरोखर मी मोनिकाताई यांना मतदान मारलंय कमळ या चिन्हावर.
ते आता
का मारलं त्याचं कारण तुम्ही विचारलं नाही. जसं तुम्ही आता म्हणले का सत्तेत यायलाच पाहिजे त्यांनी, तरच विकास होईल, पण तसा विकास अजून झालेला नाही. दहा वर्षात भकास झालाय, दहा वर्षात भकास झालाय एवढं तुम्हाला हे म्हणजे मी कोणत्याही राजकीय पक्षाचा बोलत नाही, मी एक व्यापारी या नात्याने तुम्हाला बोलतो.
बर, म्हणजे खरी खरी नगराध्यक्ष पदाची एक मतदार
मला जे आहे मतदार आणि व्यापारी दोन दोनच बाजू आहेत ना. खरं तर आम्हाला आता तुम्ही जर पाहत असाल तर खरोखर गरज कशाची आम्हाला एक संकुलन गाळे धारक किंवा भाडे तत्वावर आम्हाला मिळावे असे कुठेतरी त्यांनी एक प्रस्ताव टाकून प्रशासना एक नऊ महिन्यात तरी प्रयत्न केला पाहिजे होता ना.
म्हणजे शेवगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खरी लढत नगराध्यक्ष पदासाठी अरुण लांडे आणि माया मुंडे यांच्यातच यांच्यातच होईल असा आहे अंदाज.
अरुण हो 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 ना, असं माझा एक अंदाज आहे, अंदाज वाटतोय मला, पण मला एक असा अंदाज मला वाटतोय.
हे बहुतांश मतदार तेच बोलतात.